अचानक प्लॅन झाला इस्लामपूर ते कांडवनला जायचा. येस, kandvan. मग काय, जेवणाचं सामान घेऊन आष्टा नाका क्रॉस करून डायरेक्ट विषय पंपावर. तशी वातावरणाने आज चांगलीच साथ दिली. इस्लामपूर बसस्थानकाला टाटा करत होतो तेवढ्यातच शुभमच्या मनात शंका आली. म्हणला हवा चेक करायला लागते. मग काय, हवा भरली आणि डायरेक्ट पेठ नाक्यावरून सुसाट कांडवणकडे निघलो. kandvan तसं बघायला गेलं तर kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात येतं. कोकरूडमधून राईट घेऊन मधल्या रस्त्याने गेल्यावर वाटेत आपल्याला गाठ पडते ती म्हणजे वारणा नदी.
मित्रांनो, ही आहे वारणा नदी. आता इकडे पोरं पवायला लागलेत आणि ह्यासनी बघून आम्हाला पण इच्छा व्हायला लागले पवायची, पण थोडं वेट करायचा.
वारणा नदीचे दर्शन घेऊन आम्ही काही अंतर पुढे गेल्यावर kandvan फक्त 10 किलोमीटर दाखवत होतो.
तर मित्रांनो, इथं kandvan जवळच आहे, 0 किलोमीटर बोर्ड दाखवलेला आणि इथं आल्यावर हा सुंदर पूल लागतो. इकडचा सीन बघा, वर ढग, पावसाचं पाणी वाहतं, पण यावेळी आता उन्हाळा असल्यामुळं पाणी काय आपल्याला बघायला मिळणार नाही. निदान धरणात तर पाणी असावं, बघूया अजून किती पाणी आहे, तिथे गेल्यावरच कळेल. आणि आम्ही पण पहिल्यांदा चाललोय कांडवनला.
आणि शेवटी कांडवनमध्ये पोचलो आणि तिथले वातावरण बघून मन एकदम प्रसन्न झालं.
भूक तर इतकी जोरात लागली ना, म्हणजे पहिल्यांदा जेवण बनवायचं आणि जेवण जोपर्यंत बनतंय तोपर्यंत पोहून घ्यायचं. आणि इकडे ढग आलेले आहे, पाठीमागं जो नजारा आहे मी तुम्हाला दाखवतो. आणि असल्या उन्हाळ्यात पण जंगल एकदम घनदाट आहे, जे की आपल्याला असंच पाहिजे होतं. इकडं आता थोडं ऊन आले, तिकडं बोटीची पण सफारी आहे, ज्याला ती पॅडल बोट म्हणतात ना, तशी पण आहे. मस्त वातावरण आहे, म्हणजे मला वाटलं नव्हतं की इतकं पण सुंदर असू शकतं kandvan. आणि याला वातावरणामुळे शोभा आले.
सचिन सरांचा कसला हिशोब चाललेला त्यांनाच माहीत, पण इकडं जळण गोळा करायची कसरत सुरू झाली. शुभम जीवाच्या आकांताने एक लाकूड तोडत होता आणि त्याला शेवटी यश मिळालं. तोपर्यंत तिकडं काही जण पाणी आणायला गेलेले होते आणि इकडं चूल पेटवायचा कार्यक्रम सुरू. जेवण शिजते तोपर्यंत म्हटलं मस्तपैकी पोहून घ्यावं असं म्हणत सगळ्यांनीच पाण्यात उड्या मारल्या. मग गच्च पोट भरून जेवण झालं आणि शेवटी कांडवनचा निरोप घेतला. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका.